नमस्कार, Pratiksha Home Recipes cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता किती छान असे हे तिळगुळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. त्यासाठी परफेक्ट पाक कसा तयार करायचा, लाडू वळताना हाताला चटके बसू नये त्यासाठी मी काही टिप्स अँड ट्रिक्स शेअर केलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता शेवटचा लाडू हे अगदी सहज वळला जात आहे. अजिबात आपलं हे मिश्रण कडक झालेलं नाही. छान असे मस्त गोल गरगरीत लाडू बनवून तयार झालेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कढई घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला सुरुवातीला तीळ भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी एक 200 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. मेजरिंग कपच्या साहाय्याने मोजले तर एक 1.5 कप हे तीळ आहेत. आता हे अनपॉलिश तीळ आहेत. तीळ आपल्याला 7 ते 8 मिनटं मंद गॅसवरती छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना घाई करायची नाही, कमी गॅसवरती छान असं खमंग वास येईपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. इथे मी गॅस बंद केलेला आहे. तीळही आपले छान भाजून झालेले आहेत. आता हे तीळ मी एका ताटामध्ये काढून घेते. आता याच कढईमध्ये आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. त्यासाठी इथं मी अर्धा चमचा तूप घातलेला आहे. आता 200 ग्रॅम तीळ आहेत, त्यासाठी इथं मी बारीक चिरून 200 ग्रॅम गूळ घातलेला आहे. आता गूळ तुम्ही कोणताही घेऊ शकता. तर या गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आता गूळ लवकर वितळला जावा त्यासाठी यामध्ये इथं मी 2 ते 3 चमचे पाणी घातलेलं आहे. पाणी घातलं की गूळ लगेच वितळायला सुरुवात होते. तर गुळाचा पाक हा पटकन बनून तयार होतो, त्यामुळे गुळाचा पाक पुढे जाऊ नये त्यासाठी काळजी घ्यायची आहे. एक 2 मिनटं झालेले आहे. तुम्ही इथं बघू शकता गूळ छान असा वितळला गेलेला आहे. आता आपल्याला अजून 2 ते 3 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. टोटल 5 मिनटं झालेले आहे. तुम्ही इथं बघू शकता गुळाचा पाकाचा रंगही बदललेला आहे. आता आपल्याला याचा पाक तयार झाला आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर या पाकाची छान अशी गोळी तयार झाली म्हणजे आपला हा पाक बनून तयार झालेला आहे. आता ह्याची गोळी छान अशी तयार झालेली आहे आणि ती गोळी प्लेटमध्ये टाकली की याचा छान असा आवाज आला पाहिजे, म्हणजे आपला हा परफेक्ट पाक बनून तयार झालेला आहे. पाक आपला तयार झालेला आहे. इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये इथं मी 1 चमचा विलायची पावडर घातलेली आहे. इथं तुम्ही जायफळही घालू शकता. आता या पाकामध्ये आपण जे मगाशी भाजून घेतलेले तीळ होते ना ते घालायचे आहेत. सोबतच इथं मी 1/4 कप भाजलेले शेंगदाणे क्रश करून घातलेले आहेत. आता हे शेंगदाण्याचे इथं मी भाजून साल काढून घेतलं होतं. तुम्ही खलबत्त्यामध्ये याला कुटून घेऊ शकता किंवा बेलण्याच्या सहाय्याने क्रश करून घेऊ शकता. तर शेंगदाणे घालणं ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल मोठे मोठे शेंगदाण्याचे असे क्रंच तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालतील. तर हे सगळं मिश्रण आपल्याला छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
गॅस बंदच आहे. इथं तुम्ही बघू शकता सगळं मिश्रण मी एकत्र मिक्स करून घेतलं. आता आपल्याला याचे फटाफट लाडू बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी हाताला आधीच तूप लावून घेतलेलं आहे आणि एक 1 टीस्पूनचा मेजरिंग चमचा आहे, त्या चमच्याच्या सहाय्याने हे लाडू मी इथं बनवून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून हे लाडू सगळे एका आकाराचे बनवून तयार होतील. तुम्ही कोणतंही एखादं छोटंसं घरात झाकण असेल तर तेही घेऊ शकता. हाताला आधीच तूप लावून घेतलं होतं, त्यामुळे हे मिश्रण हाताला चिटकत नाही. थोडंसं गरम आहे, तर जर तुम्हाला हाताला चटके बसत असतील तर तुम्ही बाजूला बर्फ ठेवू शकता. बर्फावरती हात ठेवत मध्ये मध्ये बर्फावर हात ठेवत हे लाडू बनवून घेऊ शकता. बघू शकता सहज हे लाडू वळले जात आहेत. अगदी छान पटकन गोलाकार लाडू बनवून तयार होत आहेत. याच पद्धतीने आपण सगळे लाडू बनवून घेऊ. याच पद्धतीने इथं मी हे सगळे लाडू बनवून घेणार आहे. तुम्ही इथं बघू शकता शेवटचा लाडूही अगदी सहज वळला जात आहे. अजिबात हे मिश्रण शेवटपर्यंत आपलं कडक झालेलं नाही. जर तुम्हाला वाटलं मिश्रण कडक झालेलं आहे आणि लाडू वळत नाही तर तुम्ही गॅसवर ठेवून परत हलकंसं त्याला गरम करून त्याचे लाडू बनवून घेऊ शकता. जर जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवत असेल तर मग मिश्रण हे कडक होऊ शकतं. तुम्हाला मदतीला अजून कोणाला तरी घ्यावं लागेल किंवा मग एकटी जर तुम्ही 1 किलोचे लाडू बनवत असाल तर 2 बॅचमध्ये तुम्ही हे बनवून घेऊ शकता, जेणेकरून आपलं हे मिश्रण कडकही होणार नाही आणि लाडूही छान असे वळले जातील, छान असे बनवून तयार होतील. बघू शकता आपलं हे मिश्रण अजिबात कडक झालेलं नाही. शेवटचा लाडूही छान असा गोल गरगरीत बनवून तयार झालेला आहे. आणि घरी हे लाडू बनवून तयार केल्यामुळे छान असे मऊ खुसखुशीत लाडू बनवून तयार होतात. अजिबात लाडू हे कडक होत नाहीत. छान मकर संक्रांतीसाठी छान स्पेशल आपले हे तिळगुळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता किती छान असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला इथे मी एक लाडू फोडून दाखवते. अगदी मऊसूद हा लाडू बनवून तयार होतो. छान असे आपले हे मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर भेटूया आपण अशाच आणखी एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. Pratiksha Home Recipe कुकिंग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.